Maharashtra हे गडकिल्ल्यांचे राज्य म्हणून ओळखले जाते. सह्याद्रीच्या रांगांमध्ये उभे असलेले असंख्य किल्ले आजही मराठ्यांच्या वैभवशाली इतिहासाची साक्ष देतात. प्रत्येक गडाचे आपले वैशिष्ट्य आहे, पण यापैकी एक किल्ला असा आहे ज्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले होते, कारण याच गडावर स्वराज्याचा मौल्यवान खजिना लपवला गेला होता. तो गड म्हणजे लोहगड किल्ला. नमस्कार मित्रांनो, या नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि मनोरंजक व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या गडांपैकी एक म्हणजे लोहगड किल्ल्याविषयक थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. Lonavala च्या निसर्गरम्य परिसरात उंच डोंगरांवर गर्वाने उभा असलेला लोहगड किल्ला इतिहास आणि सौंदर्य यांचे अद्वितीय मिश्रण आहे. सह्याद्रीच्या रांगांमध्ये 1033 मीटर उंचीवर वसलेला हा लोखंडी किल्ला भक्कम तटबंदी, भव्य दरवाजे आणि अप्रतिम नजाऱ्यांमुळे पर्यटकांना भुरळ घालतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याला मोठे महत्त्व प्राप्त झाले. स्वराज्याच्या विस्तारात याने मोलाची भूमिका बजावली आहे. लोहगड किल्ल्याचा इतिहास 13व्या शतकापासून सुरू होतो. आदिलशाही, मुघल आणि मराठ्यांचं अंमल पाहिलेल्या या किल्ल्याने अनेक युद्ध अनुभवली. 1670मध्ये शिवाजी महाराजांनी तो आपल्या ताब्यात घेतला आणि तेव्हापासून तो मराठा साम्राज्याचा अविभाज्य भाग राहिला. किल्ल्याच्या माथ्यावरून विस्तीर्ण सह्याद्री पर्वतरांगा आणि पवना धरणाचे मनमोहक दृश्य आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, आज लोहगड हा ट्रेकर्स आणि इतिहासप्रेमींसाठी स्वर्ग आहे. पावसाळ्यात तर इथले धबधबे, हिरवाई आणि धुवाधार पाऊस ट्रॅकिंगचा अनुभव अविस्मरणीय बनवतात. विसापूर किल्ल्याच्या जवळ असल्याने दोन्ही किल्ल्यांचा एकत्रित फेरफटका देखील साहस प्रेमींसाठी आनंददायी ठरतो. लोहगडचा प्रचंड दरवाजा ओलांडून आत गेल्यावर गुडघाभर गवतात हरवलेल्या वाटा, मजबूत बुरुज आणि इतिहासाची साक्ष देणारे अवशेष पाहता येतात. शिवकालीन इतिहासाच्या पाऊलखुणा शोधायच्या असतील तर लोहगड हा नक्कीच भेट देण्यासारखा किल्ला आहे. मित्रांनो, लोहगड किल्ल्याची वास्तुकला त्याच्या भक्कम लष्करी बांधणी आणि कलात्मक शिल्पकला दिसून येते. किल्ल्यावर 4 भव्य दरवाजे आहेत.
त्यामध्ये गणेश दरवाजा, नारायण दरवाजा, हनुमान दरवाजा आणि महादरवाजा. हे दरवाजे केवळ प्रवेशद्वार नसून इतिहासाच्या गौरवशाली लढायांचे साक्षीदार आहेत. त्यांच्यावरील नक्षीकाम, मजबूत दगडी बांधकाम आणि अप्रतिम स्थापत्य कलेतून तत्कालीन अभियंत्यांची कुशलता दिसून येते. आजही हे दरवाजे मोठ्या प्रमाणात सुस्थितीत असून इतिहासाच्या जुन्या आठवणी जागत करतात. चार दरवाजे ओलांडून किल्ल्यात शिरताच एक दर्गा लागतो. दर्ग्याच्या शेजारी एका वास्तूचे भग्न अवशेष आढळतात. ते पाहून पुढे गेल्यावर महादेव मंदिर पाहायला मिळते. महादेव मंदिराच्या समोर त्र्यंबक हा अष्टकोनी तलाव आपल्याला पाहायला मिळेल. तलावाच्या बाजूला 3 टाकी आपण पाहू शकता. मित्रांनो, किल्ल्यावर प्राचीन दगडी गुहा देखील आपल्याला पाहायला मिळतील. या गुहा लोखंड युगातील असल्याचे मानले जाते. किल्ल्याच्या पूर्व बाजूला असलेल्या या गुहांचा वापर राहण्यासाठी आणि साठवणुकीसाठी केला जात असे. लोहगडाचा सर्वात नेत्रदीप भाग म्हणजे विंचूकडा. हा अरुंद आणि उंच सुळका किल्ल्याच्या मुख्य भागातून पुढे गेलेला असून त्याचा आकार विंचवाच्या नांगीसारखा दिसतो. नैसर्गिकरित्या घडलेली ही भौगोलिक रचना संरक्षणाच्या दृष्टीने महत्त्वाची होती. येथून दिसणारा सह्याद्रीचा नजारा डोळ्याचे पारणे फेडतो. विंचूकडावर जाण्याचा ट्रेक थरारक असून गिर्यारोहक आणि छायाचित्रकारांसाठी नंदनवनासारखा आहे. लोहगडाच्या बांधणीतील ताकद आणि सौंदर्य एकत्रितपणे त्याला दुर्गशास्त्रातील अप्रतिम नमुना बनवतात. या किल्ल्याचे दरवाजे, बुरुज, गुहेतील शिलालेख आणि विस्तीर्ण तटबंदी शिवकाळापासूनच्या स्वाभिमानी इतिहासाची अभिमानाने साक्ष देतात. साहसप्रेमींसाठी लोहगड किल्ला एक रोमांचक पण सुलभ ट्रेकिंग अनुभव प्रदान करतो. या किल्ल्याचा सर्वात प्रसिद्ध मार्ग मळवली रेल्वे स्टेशनपासून सुरू होतो, जो सुमारे 10 किलोमीटर अंतरावर आहे. हा ट्रेक सुमारे 2 ते 3 तासांचा असून प्रवासात निसर्गाच्या अनुपम सौंदर्याचा आनंद लुटता येतो. हिरव्यागार डोंगररांगा, दाट जंगल आणि थंडगार वारे ट्रेकला एक वेगळेच आकर्षण देतात. या मार्गावरच प्राचीन भाजे लेण्याही आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये या साहसी प्रवासाला ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व प्राप्त होते. मित्रांनो, पावसाळ्यात इथे धुक्याची दुलई पसरलेली असते, तर हिवाळ्यात थंड हवामान आणि निळ्याशार आकाशामुळे निसर्ग अधिक खुलून दिसतो. हा ट्रेक फक्त गिर्यारोहकांसाठीच नव्हे तर कुटुंबासह फिरायला जाणाऱ्या पर्यटकांनाही एक उत्तम अनुभव देऊन जातो.
प्राचीन तटबंदीच्या वाटेवरून चालताना भूतकाळ जणू उलगडत जातो. किल्ल्यांच्या भक्कम भिंतीला स्पर्श करताच काळाच्या प्रवासाला सुरुवात होते. इथून दिसणारे सह्याद्रीचे नयनरम्य दृश्य मन मोहून टाकते. तटबंदीवर उभे राहून वाऱ्याच्या झुळकीत डोळे मिटले की इतिहासाचा गंधही जाणवू लागतो. लोहगड म्हणजे एका वेगळ्याच जगात प्रवेश करण्याचा अनुभव. रोमांचक सौंदर्य आणि भूतकाळाचा स्पर्श या सगळ्यांचा अनोखा संगम येथे अनुभवता येतो. मित्रांनो, लोहगड किल्ला हा केवळ इतिहासाचा अवशेष नाही, तर शौर्य, वास्तुशास्त्र आणि निसर्ग सौंदर्य यांचा जिवंत साक्षीदार आहे. इथला प्रत्येक दगड भूतकाळातील कहाण्या सांगतो. इतिहास प्रेमींसाठी हा किल्ला एक खजिनाच आहे. ट्रॅकिंगचा थरार अनुभवायचा असेल तर लोहगडाची चढाई मनाला आनंद देणारी आहे. निसर्गाच्या सानिध्यात काही क्षण घालवायचे असतील तर हा किल्ला सर्वोत्तम निवड आहे. लोहगड किल्ला मुंबई आणि पुण्याच्या जवळ असल्यामुळे तो ट्रेकिंग आणि इतिहासप्रेमींसाठी एक सहज साध्य गड आहे. मित्रांनो, जर आपल्याला या गडाला भेट द्यायची असेल तर रस्त्याने जाणाऱ्यांसाठी लोहगड मुंबईपासून सुमारे 100 किलोमीटर आणि पुण्यापासून जवळपास 60 किलोमीटर अंतरावर आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील एक अभेद्य गड म्हणजे लोहगड किल्ला. याविषयी थोडक्यात माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra, जय शिवराय.